नमस्कार मंडळी, आपल्या गावाकडचा आठवडे बाजार म्हणजे मोठं असं सुपर मार्केट, ज्या ठिकाणी इनकिंचित गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात. हा आठवडे बाजार आजूबाजूच्या गाववाल्यांचा आवडीचा विषय. मग किराणा मालाचं सामान असो, कांदे बटाटी असो, फेब्रुवारी मेचा महिना म्हटला की आमच्या Alibag विभागाची कलिंगडंसुद्धा त्या आठवडे बाजाराचं खास आकर्षण. मग सफेद कांदे, मसाले यासारख्या भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात.
कट 250 रुपये आणि बेडगी 300 रुपये.
हां, आपल्याकडे सर्वाधिक कुठली मिरची चालते?
आपली हे रेग्युलर.
रेग्युलर.
हे रेग्युलर मिरच्या चालतात दादा. ही लेली, ही तेजा, ती पांडी आणि बेडकी हे
तेजा, बेडगी आणि रॅली.
बेडके.
चालते. या पण आत्ताच नवीन उतरलेला माल आहे, एकदम जुनाटलेला माल नाही. ही रॅली चवीसाठी बोलतात.
सुक्या मच्छीची तर वेगवेगळी व्हरायटी. हा बाजार आहे तरी कुठला? हा आहे आमच्या Alibag तालुक्यातील Sahan गावचा रविवारचा आठवडे बाजार. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल आणि मी सुयोग, तुमचा सुयोग पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे Sahanमध्ये. रविवार आहे, सुट्टी घेतली ऑफिसला. तशी माझी सुट्टी शनिवारी असते, पण रविवारी सुट्टी घेतली. तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत Sahanचा आठवडे बाजार. Sahan गाव आपल्यापासून एक 3-4 किलोमीटरच्या अंतरावर आहे, जवळ आहे. तसा एक आपला जुना बाजार आठवडा आपण एक्सप्लोअर केलेला आठवडा बाजार, तो म्हणजे गुरुवारचा, तो होता नागावचा आणि हा आहे Sahanचा. तर या बाजाराची विशेषता काय? आता आपल्या तुमच्या ठिकाणी म्हणजे गावचा तुम्ही बाजार जर तुम्ही जात असाल आठवड्याला, तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी बघायला भेटतात त्या आजूबाजूच्या एरियातल्या. तशा आमच्या या सगळ्या म्हणजे Alibag पट्ट्यामध्ये कलिंगड्या वगैरे खूप फेमस असतात. आणि हा जो फेब्रुवारी महिना आहे, मार्च महिना आहे, त्यामध्ये खूप साऱ्या इकडच्या पालेभाज्या असो किंवा कलिंगडं असो, ह्या सगळ्या गोष्टी प्रामुख्याने बघायला भेटतात. आज जायचं कारण म्हणजे आमच्या गावात उद्या उत्सव आहे, गणपती उत्सव. ज्या दिवशी आम्ही मंदिर बांधलं तो एक वर्धापन दिवस आम्ही संपन्न करतो. तर त्याच्या संदर्भात संपूर्ण गाव एकत्र येऊन जेवण वगैरे करत असतं आणि आपापल्या परीने प्रत्येक कुटुंबाकडून काही ना काहीतरी देत असतं. तर आपण 10 किलो काकडी देणार आहोत, तर तीच आणायची होती. म्हटलं चला आपल्या सगळ्या पब्लिकला आपल्या Sahanचा आठवडा बाजार पण एक्सप्लोअर करू. खूप दिवस व्हिडिओ पण पोस्ट केला नाही, कारण आहे जॉबमुळे तितकासा वेळ मिळत नाही, त्यामुळे मग एडिटिंग कुठे जाणं होत नाही, त्यामुळे खरंच व्हिडिओला खूप दिवसानंतर व्हिडिओ येतो, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना सॉरी. नंतर व्हिडिओ आपण बघूच काय काय मजा येते. हे बघा तिकडे क्रिकेटचे सामने पण चालू आहेत आणि हे आमचे गाववालेच आहेत, बेलीवाले, आणि काय पियुष घेऊन आलेले आहेत.
नवीन चेंडू पाहूया.
तर थंडगार पियुष प्या आणि इकडून Sahanच्या बाजाराची सुरुवात करा.
अगदी गटातून मला वाटतं खड्डा पाहण्याच्या तयारीमध्ये वाईड वाईड नंबर चेंडू नाही, वाईड नाही.
तर हा बघा इथून आठवडा बाजार चालू होतो. हा जो रस्ता बघताय तो जातो इकडे Alibagकडे आणि या इकडे म्हणजे आपल्या बामणगाव किंवा रोह्याकडे जातो.
पाहूया.
तर चला आता आपण आठवडा बाजार बघू आपण आपला.
43 धावा झालेल्या आहेत.
तर मंडळी बाजाराला होते सुरुवात, बघतोय आपण बघा
काकडी इकडे बघू तू दुकान नाही.
इकडे कलिंगड वगैरे आहेत. बघताय कांदे बटाटी वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. सगळ्या गोष्टी आपण एक्सप्लोअर करणार आहोत, पण त्याच्या आधी तुम्हाला बाजार दाखवतोय मी. ही अशी दुकानं मस्तपैकी बघायला भेटतात. रस्त्याच्या दोन्ही बाजूला कडेनी दुकानं लागलेली आहेत. बघता मंडळी सगळी दुकानं तुम्हाला पाहायला भेटतील इकडे, भाजीपाला वगैरे. दादा इथं काकडी बघ आहे का आपल्याला? बघा मिरची वगैरे पण पाहायला भेटेल. <laughs> रमेश काका पण बाजारात खरेदी करायला आलेत. काय घ्यायला आलेत?
कांदे बटाटे भाजी
कांदे बटाटी. अजून काय घ्यायचंय काय? चला चला चिक्या वगैरे घेऊ.
चिकी.
बाबूल नाही घेऊन आलात? फॅमिली घेऊन आलात काय? बघा इकडे कांदे बटाटी वगैरे पण आहेत, तुम्हाला बघायला भेटतील. 100ला 6 किलो कांदे आहेत. बघा सगळं तुम्ही घरातलं सामान इथे खरेदी करू शकता. बाजारामध्ये सगळ्या गोष्टी आहेत ना चांगल्या भेटतात. तर मंडळी हा आठवडा बाजार आपल्या सगळ्या आजूबाजूच्या लोकांना चांगला पडतो. रविवारी सगळ्यांना सुट्टी असते, त्यामुळे सर्वजण खरेदीसाठी हा Sahanचा बाजार बरा पडतो आणि सगळ्या गोष्टी या बाजारामध्ये आपल्याला इझिली भेटून जातात. सो चांगलं वाटतं. आपल्याला पण काकडी खरेदी करायची आहे, त्यामुळे ती काकडी बघूया आहे काय. इकडे भाजीच्या दुकान बघा, रताळी वगैरे बघायला भेटते तुम्हाला. होईल ना ती 10 किलो होईल.
दादा काकडी आहे का? 10 किलो पाहिजे होती. 10 किलो. कसा किलो चालू आहे? 40 नाही द्या हो. 10 किलो होईल काय? बघा तुम्हाला इथे कांदे बघायला भेटतील, कांदे आहेत, वांगी आहेत आणि हे बघा फ्लॉवर वगैरे आहेत.
350, 350 द्या, 350. कांदा चांगला आहे.
इकडं वांगे पण आहेत, बटाटी वगैरे, लसूण. काकडी आहे का दादा?
आहे ना काकडी
10 किलो पाहिजे होती.
10 किलो.
10 किलो भेटतील. कधी पाहिजे तुला?
आत्ता पाहिजे.
एक मिनिट थांब, विचारतो. हा, कुठं आहेस? हॅलो, 5 किलो आहे बाई.
ठीक आहे, ती 5 किलो दे.
दुसरं काय नको?
दुसरं काय नाही. या इकडे बघाल तुम्हाला मसाल्याच्या पण सगळ्या गोष्टी बघायला भेटतील, मिरच्या वगैरे आहेत. भाव तर विचारून जाऊ त्यांना. काय भाव चालू आहे दादा मिरचीचा?
सध्या आता मिरची रॅलीत चालू आहे 200, तिखट 250 रुपये
250.
हां,
आणि बेडगी 300 रुपये.
आपल्याकडे सर्वाधिक कुठली मिरची चालते?
आपली हे रेग्युलर
रेग्युलर
हे रेग्युलर मिरच्या चालतात दादा. ही रेलिश, ही तेजा, ती पांडी आणि बेडकी हे
तेजा, बेडगी आणि रॅली
बेडकी.
या कायम चालत राहतात या मिरच्या.
हे रेग्युलर आयटम आहे.
ओके. आणि बेडकीचा भाव किती बोलला?
बेडगी 300 रुपये ओरिजिनल
बेडकी 300 रुपये दादा. ही
300 रुपये.
आणि गुजरात घेतली 200 रुपये.
200 रुपये गुजरात बेडकी येते.
गुजरात 200 येते आणि आपली ओरिजिनल बेडगी 300 रुपये.
ओके, 300 रुपये.
त्याच्यात जर कुठली वाढीव मिरची केली तर त्या वेगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत, त्या 600
संकेश्वरी आहे 500 रुपये, 550 रुपये आहे.
500.
संकेश्वरी जास्त चालते ना, घेतात ना लोक?
हो, संकेश्वरी चालेल.
संकेश्वरी जास्त चालते दादा, ती
घाटी 300 रुपये आहे,
ओके. संकेश्वरीचा भाव किती आहे?
600 रुपये दादा.
600 रुपये आहे.
600 रुपये.
हां,
चालेल.
ते वेगळे वेगळे रेट आहेत.
ओरिजिनल
काश्मीरी 600, ती 600, ती 400, असे वेगळे रेट आहेत. ते तुम्ही जर वाढीव घेतले तर 5 किलो मसाल्यामध्ये जर तुम्हाला वाढीव मिरच्या पाहिजे असतील तर त्याच्यात वेगळा रेट.
ते आपण सर्व व्यवस्थित करून देऊ.
बघा यांचे दर बाजाराला असता ना?
हो, सर्व बाजारात.
दर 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 रविवार आम्ही
सर्व बाजाराला असता, इकडे आपल्या हटाळ्यावर पण असतं का?
आठवड्याला गुरुवारी इथे,
सगळं गुरुवारी ते मार्केटच्या
बरोबर.
रविवारी इथे Sahan.
मार्केट टाइम तो असतो.
आणि इकडेच बसता का? याच हीच
हो, हीच आहे.
हे हीच जागा आमची फिक्स आहे.
जागा ना? हे बघा Sahan ला जर तुम्ही येताय तरी बघा यांची जागा बघून ठेवा. काय नाव तुमचं?
सागर चवरकर.
सागर चवरकर. ओके, यांना कॉन्टॅक्ट पण करू शकता. नंबर सांगा तुमचा.
8983 53 2028.
हां, 53 2028. बघा, तुम्हाला एकदम मस्तपैकी सगळे मसाले प्रोव्हाइड करून देतील.
मिरची दाखवा आपली.
ही बघा, ही पहिल्या प्रकारची कलरसाठी मिरची येते, खास करून कालवणाला कलर देण्यासाठी मिरची आहे.
काय नाव आहे मिरचीचं?
बेडकी बोलतात याला, कलरसाठी.
बेडकी. ओके.
पांडी ही आपला कालवण घट्ट बनवते दादा.
हां, ओके.
आणि तेजा तिखटपाना बोलतो ना आपण कालवणाला, ती मिरची तिखटपाना देते आपली मस्त.
हां, ओके,
फ्रेश मिरची आहेत, दोन्ही पण आत्ताच नवीन उतरलेला माल आहे, एकदम जुनाटलेला माल नाही. ही रॅली चवीसाठी बोलतात. आणि काश्मीरी ती 80% कलर देईल तरी 100% कलर देईल, पूर्ण रक्तासारखा कालवण बनतोय.
बरोबर आहे.
आणि संकेश्वरी ती बोलतो ना आपण चवीला एकदम टेस्टी मसाला बनवायचा असेल तर ती आहे.
शंकेश्वरी वापरतात ना आपले.
आणि त्याच्यातली 2 नंबर आहे आणि त्याच्यातली लास्ट क्वालिटी आहे. हे असे आपल्याकडे क्वालिटी आहे.
ओके,
ते धना, हळद, ते दालचिनी, त्याचे हा सगळं.
म्हणजे मसाल्याच्या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी तुम्हाला भेटतील. हळदीचा भाव काय चालू आहे? हळदी.
आधी 250 वाली आहे दादा, ती 200 वाली आहे, 220 वाली आहे,
250, 200.
ओके.
असे भाव चालू आहेत. हे बघा, ही हळद पण फ्रेश आहे आपल्याकडे, काय टेन्शन घेऊ नका, आता एकदम फ्रेश माल आहे, सगळा उतरवलेला.
बघा, मसाला जर खरेदी करायचा असेल, कारण आता लग्न कार्य तुमची चालू झालेली आहेत, मसाला बनवायचा असेल तर नक्की या आणि यांना व्हिजिट करा.
बुधवारी बुधवारी विठोबाच्या मंदिराजवळ असते.
ओके, आपल्या वर्सोलीमध्ये.
वर्सोली यात्रा भरते तर दर बुधवारी.
वर्सोलीला, वर्सोली
ओके, म्हणजे बुधवारी तुम्हाला वर्सोलीमध्ये भेटतील, गुरुवारी नागावला भेटतील आणि रविवारी इकडे सहाणमध्ये.
Sahan.
सान
वायशेतला पण जाता का? नाही ना, वायशेतला
वाटलं नाही, एरवी आले तर तुम्ही आपला शॉप इथं नारंगीला आपला शॉप आहे,
नारंगीला स्वतः शॉप.
नारंगीला, म्हणजे आपल्या कारलेखिंडीमध्ये.
कारले खिंड नारंगी,
बरोबर,
तिथे डेली चालू असतं, फक्त रविवारी बंद.
रविवारी बंद. चला, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद, आभारी आहे.
तर मंडळी, या आपल्या आसपासच्या सगळ्या लोकांसाठी हा बाजार का चांगला पडतो? अगदी मसाल्याचे पदार्थ झाले, कांदे बटाटे झाली किंवा सगळा भाजीपाला झाला, या सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी भेटून जातात आणि ते पण स्वस्त दरामध्ये, तर खूप चांगलं पडतं. आता आपण काकडी वगैरे घेतली, 10 किलो काकडी पाहिजे आपल्याला, 5 किलो भेटली, 5 किलो तिकडून घेऊन जाऊ. तर असा हा आमचा सहाणचा बाजार आहे. अजून खूप साऱ्या गोष्टी बघायला पण भेटतील, कलिंगड वगैरे दाखवतो, आमच्या विभागाची चिकी वगैरे प्रसिद्ध आहे. या सगळ्या गोष्टी तर तुम्ही नक्की इकडे Alibag मध्ये येत असाल आणि खास करून रविवार असेल तर नक्की या बाजाराला व्हिजिट करा, खूप चांगलं वाटेल तुम्हाला पण. तर मंडळी, काकडी वगैरे घेतली, सुकी मच्छी दाखवायला येऊ, हे ठेवू आणि मग येऊ दादा आपण. कलिंगड वगैरे पण दाखवू. बघा, सहाणच्या मैदानावर मॅच चालू आहेत आणि इकडे फुलं पण तुम्हाला बघायला भेटतील, सगळ्या गोष्टी. आपण कलिंगड बघू चल दादा. कलिंगड बघताय तुम्ही, कलिंगड बघताय मंडळी, आमच्या विभागाची गावठी कलिंगड आहे. बेबी पण कलिंगड विकायला आले वाटते.
बघा इकडे सगळी सुकी मच्छी बघायला भेटेल तुम्हाला. तिकडे आपण भाजी मसाले वगैरे बघितलेले, तसे इकडे सगळी सुकी मच्छी आहे.
बरेच दिवसांनी आज दादा आला ना, म्हणून आम्हाला बघत आलो, नाही तर लांब लांबून पळताना काय सामान घेताना पळता खापू नाही मला घेऊ नको मच्छी.
बघा केवढीशी आहे, विकायला आली आहे. आजोबांसोबत आलीस? हो, मम्मी सोबत आलीस? कितीला दिलंस मग तू कलिंगड? 103 रुपयाला दिलंस. संध्याकाळचे 4:30 वाजलेले आणि आम्ही गेलेलो Alibag च्या क्रीडा महोत्सवाला, जो की आपल्या Alibag बीच जवळच होता. गावातील सगळ्या मित्रपरिवारांनी रस्सीखेच या खेळामध्ये पार्टिसिपेट केलेला आणि इकडे आपल्याला द्वितीय क्रमांकसुद्धा भेटलेला. खूप धमाल आली. ही सगळी मजा आता तुम्हाला कळेलच.
छत्रपती शिवाजी महाराज की. अंडरम पास आहे, अंडरम पास चला पाहिजे. चला खेचा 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 खेचा. चांगला प्रयत्न आहे, आउट पास झालेला आहे. ओके, रंगबली की गो. पुल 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 पुल. अरे खींच के पकड़ पकड़ पकड़, खींच के पकड़. सन्मान्य मान्यवरांचं या ठिकाणी यथोचित स्वागत झालेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण मैदानामध्ये जाऊया.
तर मंडळी, आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. हेच तुमचं प्रेम आहे. तुमच्या सबस्क्राईब केल्याने खूप सारा असा सपोर्ट मिळतो, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत घ्या आपल्या परिवाराची काळजी, रहा मजेत. आता इकडेच थांबतो, घेतो तुमची रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. कारण तुम्ही मजेत तर आम्ही मजेत. धन्यवाद मंडळी.